मला वाटतंय की कुणाला न जमणारा शब्द त्यांनी वापरून काल त्यांनी काय म्हणले, विक्रम नोंद केलेले. मला आमदार साहेबांना एवढंच विचारायचं आहे, काल तुम्ही जो जयंत पाटील साहेबांना तो विचारलेले आहे आणि त्यांना बोललेले आहे, कुठल्या बेसवर बोललेले ही तुम्ही जतच्या जनतेने सांगा. का बाबा जयंत पाटील साहेब जतचं काय कारकून आहे का, जतचा आमदार आहे का, जतचा सभापती आहे का, जतचं काय आहे? त्यांनी जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी आहे, राज्याचा लोकप्रतिनिधी आहे, खरं आहे. पण इथं जो घडलेला वडार समाजाचा एक गरीब कुटुंबातली माणूस आत्महत्या केल्यानंतर बाबा ती जयंत पाटलावर तुम्ही नारळ फोडायचा धंदा तुम्ही करताय म्हणलं तर ही जतच्या जनतेने काय समजावं? म्हणजे जयंत पाटील साहेबांना बोलायचा उद्देश तर तुमचा काय? काय बाबा सगळं जयंत पाटीलचं नाव साहेबांच्या नावावर नारळ फोडल्यावर मी बचाव होतोय असं आहे का? नाही, सगळं जयंत पाटील साहेबांसारख्या माणसाला शिव्या दिल्यानंतर लहान पोर लहान काय पिल्लू पिल्लू आहे त्यांना काय, त्यांना शिव्या देते आमचं काय असं समजून घेऊन गप बसायचं काय? नेमकं ही जनतेला तुम्ही कृपा करून आमदार साहेबांनी सांगावं, कारण जनतेने खरंच या तालुक्याच्या जनतेने खरंच सांगलीत आणि जिल्ह्यात म्हणतात की खुळे आहे, पण ह्या तालुक्यातली जनते खुळे नाहीये. कुणाला कुठं दाखवायचं कुठं बसवायचं ताकद सुद्धा या जनतेचं आहे म्हणून तुम्ही विसरू नका. पण जयंत पाटील साहेबांना वरच्यावर तुम्ही शिव्या देता, काय सुपारी घेतलं बी कळत नाही, कुणाचं काय ते सांगण्यावरून बोलताय काय कळत नाही. का जयंत पाटील साहेबांना आणि विक्रमदादांना बोलल्यावर तुम्ही मोठा होणार असेल त्याचं काय उत्तर नाहीये. पण एवढं सांगतो, जयंत पाटील साहेब एक डोंगर आहे, एक समुद्र आहे. मला या संदर्भात एक गोष्ट लक्षात येते, कारण का एकोणीसशे बासष्ट पासष्ट साली पुण्यामध्ये येरवडा बहुतेक शनिवारवाडामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांचा एक कार्यक्रम होता पाच तारखेला, एकोणीसशे बहुतेक बासष्ट का आहे का पासष्टचा आहे ते. त्याच्या अगोदर त्या गावात त्या पुण्यामध्ये विरोधकांचा सुद्धा एक कार्यक्रम होता. विरोधकांनी यशवंतराव चव्हाण साहेबांना काय बोलावं, त्यावेळी विरोधकांनी यशवंतराव साहेबांना एक यशा म्हणून त्यांनी पुकारले गेले. त्यांना तोंडाला काय शब्द येतो त्या शब्द वापरून मोकळा गेले. आणि पाच तारखेला यशवंतराव साहेबांचा शनिवारवाड्यामध्ये कार्यक्रम असल्या कारणाने पुण्यात सर्व लोक एकत्रित आले. बाबा आता काय सांगणार यशवंतराव साहेब, काय बोलणार, त्याला उत्तर काय देणार म्हणून. आणि यशवंतराव साहेब त्या दिवशी कार्यक्रम सुरुवात झाली, सर्व गोष्टी सांगत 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 शेवट टप्प्यात आला तर सुद्धा ती विरोधकांचं नावच घ्यायला तयार नव्हतं.
आणि शेवट शेवट साहेबांनी सांगितलं, यशवंतराव चव्हाण साहेबांनी काय सांगावं, काल जो विरोधक माझ्यावरती टीका केलेले त्यांना मी अभिनंदन करावं असं मला वाटतंय. कारण का आमचं घर हे कृष्णा काठावरती आहे. मी सकाळी सकाळी लहान असताना आंघोळीला कृष्णा काठात जात होतो. माझा आई दरवाजात उभारून ये यशा म्हणून पुकारत होती. ती आठवण करून दिल्याबद्दल त्याला धन्यवाद म्हणून त्यावेळी यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं. असला विचारधारा ठेवून राहणारा आमचे जयंत पाटील साहेब आहेत. उगाच काय तर उठून बोलून मोठं व्हायचं वेळ. आता तालुक्याचे काय प्रश्न आहे, कारण आता पूर्व भागामध्ये सगळीकडे पाऊस झालेले आहे, एकामेका गावात जाण्या येण्यासाठी आता रस्ता सुद्धा बंद आहे. असल्या परिस्थितीत ते तालुक्यातले विचार करा. अडून तोंडावरती मिशा आलेले आलेले ती लोक जयंत पाटील सारख्या माणसावर टीका करतात. ही जनतेचं आणि तालुक्याचं दुर्दैव आहे. अजून मिशा तर येऊ द्या, मग तुम्ही टीका करा जयंत पाटलांच्या वरती. अरे जयंत पाटील म्हणलं तर कुठेतरी खेळण्याची वस्तू नाहीये. एवढंच त्या संदर्भात सांगतो, ती वडार समाजाचा तो सर्वसामान्य कुटुंबातली ओबीसी समाजातली जो कार्यकर्ता आहे त्यांना आम्हाला मनापासून त्या ग्रस्तांना आम्हाला सगळ्यांना ही सांत्वन करायचं. कारण का त्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्या आत्महत्या प्रवृत्ती केलेली आहे, असं ती परिस्थिती आहे. सगळ्यांनी पोलीस यंत्रणेने खोल तिची चौकशी करा, कोण असेल तर त्याला शिक्षा.